संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलेल्या तीन प्रमुख लोकसभा मतदारसंघाचं मतदान मंगळवारी अत्यंत चुरशीनं पार पडलं. बारामती, माढा आणि सोलापूर या तीनही ठिकाणी ती दिग्गज नेत्यांचे वारसदार आपलं भवितव्य आजमावत आहेत. सुप्रियाताई सुळे, प्रणितीताई शिंदे आणि धैर्यशील भैया मोहिते पाटील. आज आपण आजच्या या लोकमतच्या रिजनल डायरीमध्ये पाहणार आहोत सोलापूर लोकसभा मतदारसंघातील जे काही मतदान झालं आहे त्याच्यावरून निकाल काय असू शकतो, ज्याला प्रिडिक्शन म्हणतात, एक्झिट पोल म्हणतात, त्याचा शोध आज आपण आजच्या या भागात घेणार आहोत. मंडळी, सोलापूर लोकसभेमध्ये सहा मतदारसंघ येतात आमदारांकीचे. सहा आमदार आहेत, त्यातले चार भाजपचे आहेत आणि एक राष्ट्रवादीचे आहेत अजित पवार गटाचे, आणि एक जे आहे ते स्वतः उमेदवार काँग्रेसच्या प्रणितीताई शिंदे. त्यामुळे पाच विरुद्ध एक असा जो सामना होता, टोटल विरोधाभासाचा सामना होता. या सोलापूर लोकसभेला प्रणितीताईंचे पिताश्री वडील सुशीलकुमार शिंदे दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसला दोन्ही वेळा त्यांचा पराभव करून भाजपनं या ठिकाणी विजय पटकावला होता. हॅट्रिक भाजप करणार का याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलं होतं. मात्र दोन महिन्यापूर्वी जेव्हा प्रणितीताईंचं नाव पुढं आलं आणि त्यांनी ज्या पद्धतीनं प्रचाराचा झंझावात सुरू केला, ज्याच्या त्याच्या तोंडी प्रणिती नाव हे येऊ लागलं, त्यानंतर मात्र भाजप नेत्यांच्या डोक्यात जी काही समीकरणं गणितं होती, या ठिकाणी आपण हॅट्रिक करणार, येऊ करणार, तेव करणार, ती सगळी समीकरणं कोलमडून पडली आणि त्यांना शेवटच्या आठ दिवसामध्ये अत्यंत वेगळ्या पद्धतीनं नियोजन करावं लागलं. भाजपचे दिग्गज नेते महाराष्ट्रातील असतील किंवा देशातले असतील, या सर्वांच्या सभा या ठिकाणी सोलापुरात घ्याव्या लागला. अनेक नेते दोन दोन दिवस इथं मुक्कामाला होते. प्रदेशाध्यक्ष बावनकुळे असतील, तावडे असतील, फडणवीस असतील, गडकरी असतील, यांच्या सभासुद्धा शेवटच्या तीन चार दिवसात झाल्या. योगी आदित्यनाथ सुद्धा खास सोलापुरात या ठिकाणी भाजपच्या उमेदवारासाठी आले होते. एवढ्या सगळ्या उमेदवारांची फ-, उमेदवारांच्या म-, एक भाजपच्या उमेदवाराच्या मदतीसाठी एवढ्या सगळ्या नेत्यांची फौज इथे येते आणि एकट्या प्रणितीताई या सगळ्यासोबत संघर्ष करतायत, तेव्हा त्याचा तो निकाल असेल, तो जो विषय विजय असेल, नक्कीच चमत्कारिक किंवा वेगळा असणार हे सांगण्याची गरज नाही. मात्र त्यासाठी मतदान झाल्यानंतर जी आकडेवारी आपल्या डोळ्यासमोर आली आहे प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक मतदारसंघात, त्या पद्धतीनं आपल्याला त्याचं सखोल असं विश्लेषण करावं लागणार आहे. या विश्लेषणातून तुमच्या पटकन लक्षात येईल की सोलापूर लोकसभा मतदारसंघाचा भावी खासदार कोण. सुरुवात आपण करूया मोहोळपासून. मोहोळ हा आज पावे तो राजन पाटलांचा, अनगरच्या पाटलांचा हक्काचा मतदारसंघ राहिला. ते ज्या पक्षाचा प्रचार करतात, ते ज्या उमेदवाराला पाठिंबा देतात तोच हमखास निवडून येतो, हा आजपर्यंतचा इतिहास. तर या ठिकाणी प्रथमच काँग्रेस आणि राष्ट्रवादीला सोडून हात असेल किंवा घड्याळ असेल हे दोन नेहमीचे पारंपरिक चिन्ह सोडून तरी प्रथमच कमळाचा प्रचार केलेला. त्यामुळं त्यांच्या या तालुक्यात कमळ लोक स्वीकारतील का आणि का स्वीकारतील याकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलं होतं. मोहोळमध्ये जवळपास एक लाख ब्याण्णव हजार एवढं मतदान झालेलं आहे, ज जे प जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. याच्यात कदाचित एक दोन टक्के पुढं वाढ होऊ शकते, कमी होऊ शकतं. म्हणजे तीन लाख एकोणीस हजारपैकी एक लाख ब्याण्णव टक्के म्हणजे सर्वाधिक साठ टक्के मतदान मोहोळमध्ये झालेलं आहे. मोहोळमधला कुठलाही उमेदवार या ठिकाणी म्हणजे स्थानिक कुणी कार्यकर्ता उमेदवार नव्हता, तरीही मोहोळमध्ये सर्वाधिक मतदान झालं. आणि हे सर्वाधिक मतदानच सोलापूर लोकसभा मतदारसंघाचं गणित बिघडवू शकतं, पलटवू शकतं, भल्या भल्यांचे आडाखे चुकवू शकतं. या ठिकाणी या लोकसभेला तीन फॅक्टर का अत्यंत चर्चेत आले. एक म्हणजे शेतकऱ्यांचा मुद्दा, दुसरा मध्ये जरांगे पाटील फॅक्टर, आरक्षणाचा मुद्दा, मराठा आरक्षणाचा जो आहे तो, आणि तिसरा म्हणजे राजन पाटलांकडे संपूर्ण भाजपने विश्वास टाकून पूर्ण तालुक्याची प्रचाराची नियोजनाची जबाबदारी दिल्यामुळे बाकीचे काही नेते त्यांच्या महायुतीमध्ये जे असतील नाराज झाले. महायुतीतले काही नेते जे म्हणजे थोडक्यात जर सांगायचं असेल तर महाडकांचा जो कारखाना आहे भीमा परिवार, त्या भीमा परिवारातील काही संचालक बाहेर पडले. जे क्षीरसागर, संजय क्षीरसागर जे फडणवीसांचे अत्यंत विश्वास समजत होते, जे नेहमी भाजपचा प्रचार करायचे, ते सुद्धा बाहेर पडून त्यांनी काँग्रेसला शेवटच्या क्षणी पाठिंबा दिला. माजी आमदार जे रमेश कदम जे आहेत, जे राष्ट्रवादीचे शरद पवारांचे अत्यंत जवळचे होते, त्यांनी शेवटच्या क्षणी भाजपला पाठिंबा दिला. अशा बऱ्याच गमती जमती या मोहोळ तालुक्यामध्ये घडल्या. मात्र ज्या अनगर आणि ज्या वाड्या त्यांच्या वाड्या वाजतायत बारा आणि बाकीच्या जी काही त्यांची हक्काची बारा सोळा सोळा हजार जे मतदान आहे ते जर साठ टक्के जर धरलं तिथं ते त्या त्या ते ठिकाणी तर बारा ते तेरा हजार जे मतदान झालं आहे ते नव्याण्णव टक्के राजन पाटील सांगतील त्याच उमेदवाराला होणार हे असं गृहीत धरलं जातं. तसं जरी धरलं तरीही आजही काँग्रेस नेत्यांचा आणि खाजगीमध्ये भाजप नेत्यांचा असा अंदाज आहे की पाच ते दहा हजार काँग्रेसला या ठिकाणी लीड मिळणार. जेव्हा सुशीलकुमार शिंदेचा प्रचार राजन पाटील गेल्यावेळी करत होते तेव्हा आठ ते दहा हजारचा लीड दिला होता. यावेळी कमळाचा प्रचार करूनही कमळाला मिळणार असा आशावाद काँग्रेसच्या नेत्यांना वाटतोय. आपल्या चार तारखेला कळणारच आहे. दुसरा मतदार आहे आमदारकीचा शहर उत्तर. या ठिकाणी छप्पन पॉईंट एक्क्याऐंशी एवढं मतदान झालं आहे. जवळपास एक लाख शहात्तर पावणे दोन लाख एवढं मतदान आहे तीन अकरापैकी. या ठिकाणी नव नवीन मतदारांची संख्या सुद्धा जास्त आहे. आजपर्यंत लोकसभा असेल, विधानसभा असेल, महानगरपालिका असेल, प्रत्येक निवडणुकीमध्ये भाजपला भरभरून यश त्यांच्या पारड्यात टाकण्याचं काम या शहर उत्तरनं आजपर्यंत केलेलं आहे. यावेळी सुद्धा भाजपच्या नेत्यांचा जो अंदाज आहे, ज्या पद्धतीनं प्रचार झाला, ज्या पद्धतीनं तिथं भाषणं झाली, सभा झाल्या मोठ्या मोठ्या नेत्यांच्या, तर या ठिकाणी सुद्धा जवळपास पस्तीस ते चाळीस हजार लीड भाजपला मिळेल असं भाजप नेत्यांचा अंदाज आहे. त्यानंतर तिसरा टप्पा आहे तो शहर उत्तर, जो खुद्द आमदार प्रणिती शिंदेचा जे तिथं उमेदवार आहेत. या ठिकाणी बहुभाषिक बहु स वेगवेगळ्या समाजाचे लोक एकत्र राहतात. जसं शहर उत्तरमध्ये लिंगायत किंवा पद्मशाली समाजाचं वर्चस्व आहे, असे एका कुठल्याही एका विशिष्ट समाजाचं भाषेचं इथं वर्चस्व नाही आहे. सर्व भाषेचे लोक इथं एकत्र या मतदारसंघात राहतात. या ठिकाणी एकूण मतदान जे आहे ते तीन सव्वा तीन लाख आहे, तीन लाख पंचवीस हजार मतदान झालं आहे. छप्पन पॉईंट बत्तीस टक्के म्हणजे जवळपास एक लाख त्र्याऐंशी हजार एवढं मतदान झालं आहे. या ठिकाणी जो भाग येतो मध्यमध्ये एम I एमने या ठिकाणी काँग्रेसला सरळ उघड उघड पाठिंबा दिला होता नाव न घेता. त्यामुळे एम I एमचा जो नेहमीचा पारंपरिक जो मतदार आहे एकट्टा मुस्लिम समाज, तो पूर्णपणे काँग्रेसकडे जाणार अशी जी गृहीतक होती ती तशीच ठरली. सकाळी सात वाजल्यापासून मोहल्ल्याच्या मोहल्ल्यातील सर्व लोक बाहेर पडून मतदानासाठी ज्या रांगेत उभी होती ते पाहता या ठिकाणी काँग्रेसला लीड मिळणार अशी आशा वाटत होती आणि बाकीच्या घटकांचाही समाजांचाही काँग्रेसला या ठिकाणी चांगलं मतदान झालं. मात्र शेवटच्या काळामध्ये टी राजासिंग असतील, योगी आदित्यनाथ असतील, यांच्या ज्या सभा झाल्या, जातीय समीकरणावर जी काही भाषणं मुद्दे झाले, त्यामुळे जे पोलरायझेशन म्हणतात, भयंकर भय गतीनं स सा सामाजिक जे ध्रुवीकरण म्हणतात समाजाचं, ते इथं झालं. त्यामुळे भाजपला फायदा होईल असं म्हणतात, तरी काँग्रेसला इथं दहा ते पंधरा हजाराचं मताधिक्य मिळेल असं सांगितलं जातं. भाजपवाले अजूनही आकडेमोड करतायत, त्यांना या ठिकाणी आपल्याला लीड मिळणार का नाही आणि मिळणार असेल कितीचं हे सांग स्पष्टपणे असं छातीठोकपणे सांगता आलेलं नाहीये. त्यानंतरचा मतदारसंघ आहे अक्कलकोट.
जे भाजपचे जिल्हाध्यक्ष खुद्द सचिन शिंदे कल्याण शेट्टी यांचा आहे, सचिन दादांचा आहे. या लोकसभा मतदारसंघाची जबाबदारी त्यांच्यावरच आहे. फडणवीसांनी दिलेला उमेदवार म्हणून त्यांना निवडून आणायचं राम सातपुतेंना, यासाठी त्यांनी शेवटपर्यंत खूप प्रयत्न केले. स्वतःच्या विधानसभेला दोन हजार एकोणीसला आमदारकीलाही ते जेवढे फिरले नसतील तेवढं वनवन असेल किंवा प्रचार असेल त्यांनी यावेळी अक्कलकोट तालुक्यात केला असं त्यांचे कार्यकर्ते सांगतात. त्यामुळे या ठिकाणी चांगला लीड देता येईल का अशी शक्यता असली तरी इथं सर्वाधिक कमी मतदान झालंय ते म्हणजे फक्त पंचावन्न पॉईंट एकतीस टक्के. सुरुवातीला सकाळी तर पहिल्या दोन तासात अत्यंत कमी मतदान होतं, ज्याची भीती पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये देशभरामध्ये भाजप नेत्यांना वाटत होती ती भीती पुन्हा एकदा इथं भाजप जिल्हाध्यक्षांच्या तालुक्यातच झालेली आहे. इथं एकूण मतदार आहेत जवळपास तीन लाख एकोणसाठ हजार एवढं एकूण मतदार आहेत. त्यापैकी मतदान झालं एक लाख अठ्ठ्याण्णव हजार एवढं मतदान झालेलं आहे. या ठिकाणी भाजपला बावीस ते पंचवीस हजारांचं मताधिक्य मिळेल असे भाजपचे नेते सांगतात. काँग्रेसकडून अधिकृत सांगण्यात आलेलं नाहीये. त्यानंतर येतो दक्षिण सोलापूर. दक्षिण सोलापूरमध्ये ग्रामीण भाग वेगळा आहे, सोलापूर शहर भाग वेगळा आहे. या ठिकाणी आमदार सुभाषबापू देशमुख आहेत, आमदार आहेत ते. सलग दहा वर्ष राहिल्यामुळे अँटी इन्कम्बन्सी जशी म्हणतात, एखाद्या सतत नेत्याच्या विरोधात रोष जो असतो तो या लोकसभेलाच अत्यंत उफाळून आला असं स्पष्टपणे प्रचारात भाजप नेत्यांच्याही लक्षात आलं होतं, कार्यकर्त्यांच्या लक्षात आलं होतं. त्या चिमणीचा मुद्दा धर्मराज काडादीने अत्यंत उचलून स सिद्धेश्वर साखर कारखाना परिवारातील सर्व सभासदांना चिमणीचा बदला घ्या असं आवाहन केल्यामुळे इथील जो सभासद आहे सिद्धेश्वर कारखान्याचा ऊस गाळणारा तो अत्यंत डिस्टर्ब झाला होता, त्यामुळे मतदानामध्ये काहीतरी गडबड होऊ शकते हे लक्षात आलं. तर ग्रामीणमध्ये साठ चाळीस असं म्हणजे काँग्रेसला जवळपास साठ टक्के मतदान होऊ शकतं आणि शहरामध्ये भाजपला साठ आणि काँग्रेसला चाळीस टक्के असं मतदान होऊ शकतं. या ठिकाणी एकूण मतदार आहेत तीन लाख छप्पन हजार आणि एकूण मतदान झालं आहे जवळपास दोन लाख सात हजार. याच्यामध्येही ग्रामीणपेक्षा शहरातलं मतदान जास्त आहे. ग्रामीणमध्ये जवळपास एक लाख बावीस हजार मतदान आहे आणि बाकीचं दोन तीस जे आहे ते शहरामध्ये. त्यामुळे साठ चाळीस असल्यामुळे भाजपला जास्त या ठिकाणी लीड मिळेल असं जरी वाटत असलं तरी काँग्रेस या ठिकाणी दहा ते पंधरा हजारचं काँग्रेसनं जर लीड घेतला तर आश्चर्य वाटायला नको. त्यानंतरचा शेवटचा जो मतदारसंघ आहे विधानसभा निहाय मंगळवेढा पंढरपूर, या ठिकाणी एकूण मतदान आहे तीन लाख सत्तावन्न हजार आणि मतदान झालं आहे, मतदार आहे साडेतीन लाखापेक्षा जास्त आणि मतदान झालं आहे तिथं दोन लाख सात हजार आठशे साठ.
जवळपास अठ्ठावन्न टक्के मतदान इथं झालेलं आहे. ज्या शहर मोहोळनंतर सगळ्यात जास्त मतदान जे आहे त्या पंढरपुरात झालं आहे, ग्रामीण भागात आहे. या ठिकाणी शेतकरी आणि मराठा आरक्षणाशी संबंधित जो घटक आहे मोठ्या हिरिरीनं मतदानाला बाहेर पडला आहे. पंढरपूर शहर आणि मंगळवेढा शहर परिसरामध्ये भाजपला थोड्याफार सपोर्ट मिळत असला तरी ग्रामीण भागात जो भाजपबद्दल जो द्वेष होता द्वेष होता राग होता, रोष होता, तो सगळा आपल्याला मोहोळ आणि पंढरपूर या तालुक्यामध्ये, मंगळवेढा तालुक्यात आपल्याला स्पष्टपणे दिसणार आहे. या ठिकाणी पंधरा ते वीस हजाराचा लीड काँग्रेसला मिळू शकतो, मताधिक्य मिळू शकतं असं गणित मांडलं जात आहे. या सगळ्याची जर बेरीज केली मंडळी, नीट समजून घ्या, अक्कलकोट आणि शहर उत्तर हे दोन तालुके भाजपला जातील, बाकीचे चार तालुके मतदारसंघ आहेत हे काँग्रेससोबत राहतील असं जे गणित मांडलं जात आहे त्याच्यामध्ये दहा पंधरा हजारचा जरी खेळ झाला, कमी जास्त जर झालं, कारण या सगळ्या याच्यामध्ये जे नवमतदार आहेत, आता सांगितल्याप्रमाणे जे मोदी मोदी करतायत त्यांचा विचार आज पण आपण कधी केला नाही आणि महिलांचं सुद्धा थोडंसं मोदींबद्दल जे एक थोडंसं आदर आहे, या दोन घटकाचा जर विचार केला आणि मतदारात जर कमी जास्त झालं तर दोन वेळा फुललेलं कमळ अकस्मातपणे इथं आकसू सुद्धा शकतं किंवा सलग दोन महिने प्रणितीताईंचा जो जोर होता प्रचारामध्ये, मात्र मतदानाच्या वेळी काही ग्रामीण भागामध्ये मंगळवेढा असेल, पंढरपूर असेल किंवा मोहोळमध्ये त्यांना अनेक बूथवर कार्यकर्ते सुद्धा मिळालेले नाही आहेत. त्या ठिकाणी जर कार्यकर्ते कमी पडले तर तिथं जर दहा पंधरा हजार काँग्रेसचं मतदान जर कमी झालं तर तिथंही वेगळं गणित येऊ शकतं. त्यामुळं जो कोणी निवडून येतो तो दहा ते पंधरा हजारचाच मालक असणार आहे हे निश्चित. मात्र तो परफेक्ट आकडा आणि परफेक्ट विजयी उमेदवार आणि खासदाराला लागलेला गुलाल पाहण्यासाठी आपल्याला वाट पाहावी लागणार आहे चार जूनपर्यंत. तोपर्यंत नमस्कार.